उपमा बनवणं लई सोपं झालंय. तर बघा किती झटपट उपमा तयार होतोय. याची रेसिपी तुम्हाला पूर्ण बघावीच लागेल. मस्त गरमागरम वाफाळता उपमा, लिंबू पिळून काय भन्नाट चव लागते मस्त. तर चला कसा बनवायचा तेच बघूया. इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये जाड रवा टाकून घेतला, दोन तीन चमचे बारीक रवा टाकून घेतला, एक चमचा तूप टाकून घेतले. बारीक रवा का टाकलाय तर जाड रवा कसा मिसळून येत नाही, त्यामुळे बारीक रवा त्यामध्ये मिळून मिसळून येईल आणि मस्त छान असा चवीचा आपला उपमा बनेल. तर इथे रवा मस्त भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचं नाही, शिऱ्यासारखा थोडासा कलर चेंज झाला की रवा काढून घ्यायचा. त्यानंतर रवा काढून घेतला, त्याच कढाईमध्ये तेल टाक तेल टाकून घ्यायचं आणि यामध्ये अगोदर मूठभर शेंगदाणे टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण उपम्यामध्ये पोह्यामध्ये तळून शेंगदाणे काय भन्नाट चवीचे लागतात. एकदा बनवून तर बघा तुम्ही. तळून झाले की लगेचच काढून घ्यायचे. पुन्हा आता त्याच कढाईमध्ये त्याच तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण टाकल्यावरती यामध्ये लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा कट करून घेतला, अशा प्रकारे चुरगळून टाकायचा, म्हणजे छान लवकर भाजला जातो आणि छान लागतो खरपूस. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर इथे एक छोटा टोमॅटोसुद्धा कट करून घेतला, तो सुद्धा लगेचच टाकून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, कढीपत्ता सगळं लगेचच टाकून घ्यायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे भाज्या वगैरे कांदा टोमॅटो लवकर शिजेल. त्यानंतर अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी हळद टाकून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मीठ अगोदर थोडं टाकलं त्यामुळे पुन्हा चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. उकळी आली पाण्याला की लगेचच भाजलेला रवा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. तर पाच ते सहा मिनिटांमध्ये आपला उपमा तयार होतो. उकळी आली मस्त खदखदून शिजला की उतरून घ्यायचा आणि त्यामध्ये नंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे, पुन्हा मिक्स करायचे शेंगदाणे. तर आपला इथे उपमा रेडी झाला. कशी वाटली तुम्हाला उपम्याची साधी सिंपल सोपी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा इतक्या सोप्या पद्धतीने उपमा एकदा बनवून बघा, तर खूपच टेस्टी उपमा तयार होतो. किती छान दिसत आहे. तर चला आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. असा वाफाळता उपमा मस्त छान लागतो, त्यासोबत लिंबू असेल तर काय चवच न्यारी याची. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.